नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहत आहात संध्या न्यूज. सामाजिक जबाबदारी जोपासत कौशल्य विकास आणि समाजसेवा यांचा सुरेख समन्वय साधणाऱ्या एका उपक्रमाअंतर्गत सिम्बायोसिस स्किल्स अँड प्रोफेशनल युनिव्हर्सिटीजच्या SSPU BSc beauty and wellness अभ्यासक्रमातील विद्यार्थ्यांनी देहूजवळील माई बाल भवन दिव्यांग व अनाथ मुलामुलींची संस्था या स्वयंसेवी संस्थेला भेट दिली आहे. या भेटीदरम्यान विद्यार्थ्यांनी संस्थेतील मुलांना मोफत केस कापण्याची सेवा दिली. त्यामुळे मुलांसाठी आणि या क्षेत्रातील उदयोन्मुख व्यावसायिकांसाठी एक संस्मरणीय व अर्थपूर्ण अनुभव मिळाला आहे. विद्यार्थ्यांना त्यांच्या कौशल्याचा प्रत्यक्ष जगात उपयोग करता आला आणि त्याचबरोबर सामाजिक जबाबदारी व सहानुभूतीची भावना अधिक दृढ झाली आहे. या प्रसंगी SSPUच्या संयोगिता गायकवाड म्हणाल्या, अशा उपक्रमांअंतर्गत समाजसेवा आणि कौशल्य आधारित शिक्षण यांचे महत्त्व विद्यार्थ्यांना कळते. अशा अनुभवांमुळे विद्यार्थी केवळ चांगले व्यावसायिकच नाही तर संवेदनशील नागरिक म्हणूनही घडतात. या प्रकारचे उपक्रम SSPUच्या सर्वांगीण शिक्षणाप्रती एक उत्कृष्ट उदाहरण ठरतात. विद्यार्थ्यांना त्यांच्या कौशल्यांचा विकास करताना समाजासाठी योगदान देण्यास प्रोत्साहित केलं जातं. लर्निंग बाय डुईंग या विद्यापीठाच्या तत्त्वज्ञानाचेही हे एक उत्तम उदाहरण आहे, जे विद्यार्थ्यांना केवळ उद्योगसिद्ध नव्हे तर सामाजिकदृष्ट्या जागरूकही बनवतं. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.